शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश जयंती निमित्त विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ शरदनगर मल्लेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं आयोजित भजन सम्राट मस्तान मुल्ला यांचा भजन सोहळा संपन्न झाला. सदर भजन सोहळ्याचा गणेश भक्तांनी व ग्रामस्थांनी आनंद घेतला व ग्रामस्थांनी त्यांचं भरभरून कौतुक केलं. विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळ हे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. तसेच त्यामधून लोकांमध्ये जनजागृती व समाज प्रबोधन करण्याचं काम मंडळातर्फे केले जाते.
देवा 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 देवा, का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला, का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला,
का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला, का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला.
देवा
खेळ मांडला, का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला, का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला.
सांग पांडुरंगा तू का रे रुसला, सांग पांडुरंगा तू का रे रुसला, का रे माझ्या.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.